लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पत्रकारितेचा गौरव करणारा विशेष सन्मान सोहळा बदलापुरात आयोजित करण्यात आला. डॉक्टर जितेंद्र आव्हाड फाउंडेशनच्या वतीने पत्रकार दिनानिमित्त लोकशाहीच्या चौथ्या स्तंभाचा सन्मान करण्यात आला. हा कार्यक्रम आद्य पत्रकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाचे उत्तम आयोजन अविनाश देशमुख यांनी केले. या कार्यक्रमात बदलापूरच्या नगराध्यक्ष रुचिता घोरपडे, उपनगराध्यक्ष प्रियांका दामले, मुख्य अधिकारी मारुती गायकवाड यांची उपस्थिती लाभली होती. या कार्यक्रमात तरुण पत्रकारांपासून ज्येष्ठ पत्रकार सर्वांचीच उपस्थिती होती व सर्वांना सन्मानित करण्यात आले. समाजातील अन्याय, भ्रष्टाचार आणि जनतेच्या प्रश्नांना वाचा फोडण्याचे काम पत्रकार सातत्याने करत असतात. निर्भीड, निपक्षपाती आणि जबाबदार पत्रकारितेच्या माध्यमातून लोकशाही बळकट करण्यासाठी पत्रकारांचे योगदान अत्यंत महत्त्वाचे आहे. याच योगदानाची दखल घेत या कार्यक्रमात विविध पत्रकारांचा सन्मान करण्यात आला.